भिवंडीला मी 88 ते 92 होतो, परंतु त्याच्या अगोदर मी महाराष्ट्र सरकारचं जे CID खातं, ज्याला गुप्तहेर, गुप्तचर, गुप्तहेर यंत्रणा असं म्हटलं, इंटेलिजन्स डिपार्टमेंट, त्यावेळेस CID intelligence असं नाव होतं. तर तिथं मी डेप्युटी कमिशनर म्हणून 3 ते 3.5 वर्ष काम केलं. आणि त्यावेळेला माझ्याकडे फॉर्च्युनेटली जातीय दंगली, शेतकरी आंदोलनं हा विषय होता. आणि त्यामुळं त्या 3.5 वर्षामध्ये महाराष्ट्रात ज्या दंगली झाल्या त्या प्रत्येक दंगलीच्या ठिकाणी जाऊन आम्हाला त्याचं वार्तांकन करावं लागायचं. आमची पॅरलल अशी चौकशी असायची. त्याच दरम्यान गुजरातलाही दंगल झाली होती, 85 साली मोठी दंगल. तर या सरकारनं मला तिथंही अभ्यासासाठी पाठवलं होतं. आणि मग माझ्या लक्षात आलं की आम्हा पोलिसांची जी पद्धत आहे जातीय दंगली हाताळण्याची, तर ती फायर ब्रिगेड सारखी असते.
म्हणजे ठरलेली मोडस ऑपरेंडी म्हणा किंवा एक ठरलेलं.
नाही, फायर ब्रिगेडचं काम आपल्याला माहिती असेल पहा. त्यांचं काय असतं की ते पाणी भरलेलं असतं टँकमध्ये, लोक तयार असतात आणि कशाची वाट बघतात फायर ब्रिगेडचे लोक?
आगीवर आग लागण्याची.
आग लागण्याची. हा, की म्हणजे गर्दी आली की बा फोन वाजला की बा अमुक तमुक ठिकाणी आग लागली, पटकन गाडीत बसतात, सायरन वाजवतात, पाणी फवारतात, आग विझवतात, लोकांना दवाखान्यात पाठवून देतात, पुन्हा आपल्या स्टेशनला येतात आणि पुन्हा वाट बघतात. कशाची?
पुन्हा कुठेतरी आग लागेल आणि आम्हाला बोलवलं जाईल.
याची वर्दी बोलवलं जाईल, वर्दीची वाट पाहतात. परंतु फायर ब्रिगेड आग लागूच नाही याचा विचारच करत नाहीत. अशाच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस आणि भारत पोलीस काम करतं असं माझं मत झालं. प्रत्येक ठिकाणी ते आपलं मालेगाव असेल, भिवंडी असेल किंवा जळगाव जामोद असेल वगैरे, अशा ठिकाणी पोलिसांचे पिकेट ठिकठिकाणी ठेवलेले असतात संवेदनक्षम हद्दीमध्ये. त्यांच्याकडे हत्यार असतात, वायरलेस असतो, सगळं थांबायची व्यवस्था असते आणि हे लोक वाट बघत असतात. कशाची? तर भिवंडीला असताना निजामपुरा हद्दीमध्ये दगडफेक चालू आहे असं समजल्याबरोबर गाड्या सायरन वाजवत जातात, ते लाठीमार करतात, अश्रुधूर सोडतात, गोळीबार करतात, आरोपींना पकडतात, कोर्टात चार्जशीट पाठवतात, पुन्हा आपल्या जागी येतात आणि पुन्हा वाट बघतात. कशाची?
पुन्हा कुठेतरी काहीतरी दंगा होईल.
कुठंतरी दंगल झाल्यानंतर वर्दीची वाट पाहतात, परंतु दंगलच होऊ नये याचा विचारच करत नाहीत. <clears throat> आणि मग आम्ही पोलीस हे रिॲक्टिव्ह असतो, पोलीस प्रोॲक्टिव्ह नसतो. आणि म्हणून मग आपल्याला असं काही करता येईल का, हा त्यावेळेला माझ्या डोक्यात प्रश्न होता. आणि माझी सुदैवानं दुर्दैवानं पुन्हा भिवंडीलाच नेमणूक झाली. आणि झाल्याबरोबर त्याच वेळेला अडवाणींची रथयात्रा चालू होती. आणि माझ्यासारख्या अभ्यासकाच्या लक्षात आलं की अरे बापरे, मी गेल्याबरोबर भिवंडीच्या सगळ्या केस डायऱ्या जमा केल्या. 84 साली जी दंगल झालेली आणि एवढं भयानक चित्र दिसलं. आणि म्हटलं आता ही रथयात्रेतून नक्की देशभर दंगली होतील आणि सगळ्यांना पहिल्यांदा शहर पेटेल ते म्हणजे भिवंडी. आणि <clears throat> मग मी प्रिव्हेंटिव्ह काय करता येऊ शकेल का वगैरे असं शोधायला सुरुवात केली. आणि मी पुण्याला असताना इकडं आलो की आमचे मित्र विचारायचे, अरे सुरेश तू भिवंडीला असतो, तिथं आपले लोक जास्त आगाव असतात का त्यांचे?
आपले आणि त्यांचे, सेल्फ आणि अदर आलंच इथे.
हां, हो. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न विचारायचे की अरे सुरेश, तिथं आपले लोक जास्त मारले जातात की त्यांचे? आणि मला खरोखरच मी जातीय दंगलीबद्दल अनभिज्ञ होतो. इस्लामबद्दल माझ्या मनामध्ये प्रचंड आकस होता, मुसलमानांच्याबद्दल जो असतो तो वगैरे. <clears throat> आणि म्हटलं की अरे मग कोण मारले जातं ना आपण शोधूया. कारण त्याच्या अगोदरच मी एक पुस्तक लिहिलं होतं, रामश्याम शोध दरोडेखोरांचा. आणि माझ्यामध्ये जिज्ञासा आहे, चिकित्सक वृत्ती आहे, तरी त्याच्या पाठीमागं जाऊन काहीतरी आपण शोधूया. आणि मग म्हटलं अरे नक्की कोण मारलं जातं आपण शोधूया. तर मग त्या सगळ्या गुन्ह्याच्या केस डायऱ्या मी 4 वर्षानंतर जमा केल्या, अभ्यासाला सुरुवात केली. आणि मग लोकांच्या सगळ्या कहाण्या आणि प्रत्येकाला जाऊन मी भेटलो तिथं की ज्यांचे कोणी नातेवाईक मारले गेलेले वगैरे. <clears throat> तर पहिल्यांदा मला करायचं काम असं भेटलं की पहिल्यांदा मला तुळशी नावाची एक बाई भेटली.
तुळशी.
हां, ती आदिवासी मांगीरा जातीची बाई, नवऱ्यानं सोडून दिलं होतं, लहान मुलाला घेऊन ती भिवंडीला आली. आणि आंब्याचा पाडा नावाच्या प्रिडॉमिनंटली मुस्लिम वस्तीमध्ये तिचे 5-6 गाववाले राहत होते. ती तिथं राहू लागली आणि म्हशी राखायचं काम करायची. <clears throat> तर त्यांनी 17 मे 1984ची घटना, ते झोपडीमध्ये असताना एक 300 ते 400 लोकांचा जमाव हातामध्ये लाठ्या, काठ्या, तलवारी, घासलेटचे डबे घेऊन येताना दिसला. आणि तिचा मालक त्यांना म्हटला की गाव में फसाद शुरू हुआ है, ये सब यूपी के मुसलमान हैं, बहुत खतरनाक है, तुम यहाँ से भाग जाओ वरना वो तुमको मारेंगे. हे ऐकल्याबरोबर तुळशी आणि तिच्याबरोबर सगळी ती आदिवासी माणसं जंगलाकडे पळू लागली. तुळशी लांब पळू शकली नाही कारण ती आजारी होती. जमावून तिला लाठी मारली, ती खाली पडली. त्याबरोबर तिचा मुलगा हिरा, त्यावेळा तो 17 वर्षाचा होता, हॉटेलमध्ये काम करणारा हॉटेल बॉय, तिच्या मदतीला गेला. जमावाने त्याच्यावर हल्ला केला. एकाने त्याचे पाय तोडले, दुसऱ्याने हात छाटले, तिसऱ्यानं मुंडकं उडवलं. हे तिन्ही तुकडे एका गोणपाटामध्ये भरले <clears throat> आणि ते गोणपाट एका गवताच्या गंजीवर फेकून दिलं आणि त्याला आग लावून देण्यात आली. तर तुळशी एक आई आपला 17 वर्षाचा मुलगा तोडलेला आणि जाळलेला पाहत होती.
बापरे.
दुसरी महिला भेटली, तिचं नाव होतं चांदबी. ही तुमच्या परभणी जिल्ह्यातील पाथरीची राहणारी, शेतमजूर, कधी मजुरी मिळत नसे. एकदा त्यांचा गावाला जो भिवंडीला मुकादम म्हणून काम करायचा, तो म्हटला, अरे इधर क्यों मरते, भिवंडी चलो, उधर औरत लोगों को 10 रुपये मिलते हैं, मर्द लोगों को 25 रुपये मिलते हैं. म्हणजे सगळे लोक आले आणि भिवंडीमधील शांतीनगर नावाच्या प्रिडॉमिनंटली <clears throat> Hindu वस्तीमध्ये एक मोकळं पटांगण होतं, त्या झाडाभोवती कलतान बांधलं, त्यात राहू लागले. आणि चांदी आणि तिचे नवरा, बहीण वगैरे हे खडी फोडायला क्रशरवर जायचे आणि त्यांची पोरं <clears throat> गावामध्ये काचेच्या बाटल्या, कापसाचे गोळे जमा करायचे आणि विकायचे. तर ही 18 मे 84ची घटना. एक 700 ते 800 लोकांचा जमाव हातामध्ये लाठ्या, काठ्या, तलवारी घेऊन त्यानं त्या चांदीच्या झोपडीला वेढा घातला आणि जमावाचा म्होरक्या म्हटला की घरामध्ये असतील त्यांनी बाहेर यावं, वरना हम झोपडी जला देंगे. आणि मग चांदीच्या नवऱ्याने सगळ्यांना बोलवलं, दुवा मागितली आणि त्यांना सांगितलं की जिसको जहाँ रास्ता मिलेगा वहाँ भागो. हे लोक सगळ्या बाजूला पळू लागले. चांदीचा नवरा, तिच्या बहिणीचा नवरा हे लांब पळू शकले नाही, कारण समोर तारेचं कंपाऊंड होतं, त्याला ते अडकले, पडले. जमावाने लाठ्या मारल्या, बेशुद्ध झाले. जमावापैकी एकानं घासलेट ओतलं, दुसऱ्यानं मशालीनं पेटवून दिलं. <clears throat> चांदबी आणि शानू आपले नवरे आपल्या डोळ्यासमोर मारलेले आणि जाळलेले पाहत होते.
तर या दोन घटना मी पाहिल्या. मग मला प्रश्न पडला की अरे, ही चांदबी आपली का त्यांची आहे, तुळशी आपली का त्यांची आहे? आणि मग लक्षात आलं की असे शेकडो लोक आणि ते सगळे निरपराध लोक या जातीय दंगलीमध्ये मारले जातात.
मारले जात.
<clears throat> आणि मग मला वाटलं की अरे, मी एक पोलीस अधिकारी, मला पगार मिळतो, गाडी, दिव्याची गाडी वगैरे, तर ही माझी जबाबदारी आहे की बा याच्याबद्दल काहीतरी केलं पाहिजे. <clears throat> आणि मग माझी अगोदरच भावना झाली होती की या दंगली ज्या होतात त्या धर्माची नावं घेऊन किंवा जय भवानी जय शिवाजी किंवा नारे तकबीर अल्लाह अकबर अशा घोषणा देत एकमेकांना,
अशा व्हायचं त्या दंगलीत, अशा घोषणा दिल्या जायच्या.
हा दंगलीत अशा घोषणा, तर तुळशीच्या मुलाला मारताना जमाव घोषणा देत होता, नारे तकबीर अल्लाह अकबर. त्याच्यानंतर <clears throat> चांदीच्या नवऱ्याला जाळताना जमाव सगळा जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देत होता. तर मग मला पुन्हा प्रश्न पडला की ज्या धर्मामध्ये अल्ला नावाची संकल्पना आहे किंवा ज्या धर्मामध्ये महादेव नावाची संकल्पना आहे, हिंदू धर्म, हे असं काही सांगतात का? आणि म्हणून मग मी तो धर्म समजून घ्यायला सुरुवात केली. आणि माझ्या लक्षात आलं की त्या धर्मात असं कुठं काही म्हटलेलं नाही, मी असं का मारतात वगैरे, हा माझ्या अभ्यासाचा प्रश्न. आणि त्यातूनच मला उत्तर सापडलं. तर तो खूप मोठा अभ्यास आहे, परंतु त्यातल्या महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण जाऊ <clears throat> की जेव्हा भिवंडीला दंगल झाली त्यावेळेला राज्य सरकारने सांगितलं की या दंगलीमध्ये हात कुणाचा, तर त्यांनी सांगितलं की परकीय शक्तीचा हात. 84च्या दंगलीला मी ठाण्यालाही पुन्हा बंदोबस्ताला होतो. <clears throat> मुंबईच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की भिवंडीची दंगल ही 84ची दंगल ही कुणामुळे झाली, तर मुंबईचे गुंड भिवंडीला गेले आणि त्यांनी दंगल केली. स्थानिक पोलीस म्हटले की इथली ही जी दंगल आहे <clears throat> तर भिवंडीतले गुंड हिंदू गुंड मुसलमान गुंडाविरुद्ध लढले आणि त्यातून ही दंगल झाली. मला मात्र या तीनपेक्षा वेगळंच उत्तर सापडलं आणि मग आणि आर्किमिडीसारखं सापडलं असं मला उत्तर सापडलं. की असं झालं की मी त्या दोन्ही ज्या दोन स्त्रिया होत्या त्या सगळ्यांचा मी अभ्यास केला, पण त्या दोन स्त्रिया तर त्यांच्या केसचा आणि त्यांना भेटून मी समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि मला त्यात उत्तर सापडल्यामुळे मी ते दोन्ही केस डायऱ्या घेऊन अगोदर मी तुळशीकडं गेलो आणि तुळशीला म्हटलं की अरे, तुझ्या मुलाला मारणारे लोक कोण होते? तर तिनं इकडं तिकडं बघितलं, म्हणले साहेब जुनी गोष्ट आहे, पण मी अजून त्यांची नावं विसरली नाही. मी म्हटलं काय नावं होती त्यांची? तर तुळशी म्हटली, त्याच्यामध्ये वली होता, गनी होता, अब्दुल्ला होता. आणि खरोखरच फिर्यादीमध्ये त्या लोकांची नावं होती. आणि गंमत अशी की माझा अनुभव असा की ही गरीब पोट भरणारी माणसं ही खोटं कुणाचं नाव सांगणार नाहीत. आणि मग त्यांना मी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला की कहाँ के रहने वाले, हे कुठले लोक होते? तर तिनं ताडकन उत्तर दिलं, म्हणजे साहब यहाँ के, पडोस के, हमारे मोहल्ले में रहने वाले. हाच प्रश्न मी <clears throat> चांदीला विचारला, तिने तेच उत्तर दिलं, म्हणजे साहब उसमें सुरेश वैती था, उसमें सीताराम था, उसमें रामदास था. मी तिला हा पटकन प्रश्न विचारला की हे कहाँ के रहने वाले? <clears throat> ती म्हटली यहाँ के, पडोस के, हमारे मोहल्ले में रहने वाले. आणि मग माझ्या लक्षात आलं की कोणी पाकिस्तानहून आलं नव्हतं, कोणी मुंबईवरून आलं नव्हतं, आणि ह्या स्थानिक लोकांनीच, मोहल्ल्यात राहणाऱ्याच लोकांनी एकमेकांना मारलेलं होतं. आणि मग वेदर they were criminals असे होते का, तर 962 गुन्हेगारांचा आम्ही अभ्यास केला, त्यावेळी लक्षात आलं की फक्त 3.8 म्हणजे 4% लोक हे गुन्हेगार होते, बाकी हे सगळे तुमच्या आमच्यासारखे सामान्य लोक होते. आणि त्यांची आर्थिक परिस्थिती मी समजून घेतली, त्यावेळी लक्षात आलं की जे मेलेले लोक होते त्यापैकी 95% लोक हे दारिद्र्य रेषेखाली राहणारे होते आणि 63% लोक ज्यांनी दंगलीमध्ये भाग घेतला ते पुन्हा दारिद्र्य रेषेखाली राहणारे होते. म्हणजे गरीब लोकांनी, रस्त्यावर राहणाऱ्या लोकांनी रस्त्यावर राहणाऱ्या लोकांच्यावरती, आणि ते सुद्धा जवळपास राहणाऱ्या मोहल्ल्यात राहणाऱ्या लोकांनी हल्ला केला होता. आणि मग म्हटलं की why not to bring them on one platform, या लोकांना आपण एकाच मंचावरती का आणू नये. आणि मग मी भिवंडीचा अभ्यास केला की तिथं हिंदू मुस्लिम दंगे झाल्याचे स्पॉट कुठं आहेत, शिया सुनी भांडल्याचे स्पॉट कुठं आहेत, महाराष्ट्रीय परप्रांतीय भांडल्याचे स्पॉट किती आहेत, दलित सवर्णाच्या भांडल्याचे स्पॉट किती आहेत, असे 70 स्पॉट मला मिळाले. आणि मग आम्ही 70 मोहल्ला कमिट्या स्थापन केल्या. आणि पूर्वी एकच कमिटी होती गावासाठी, पण ती काही शांतता कमिटी नव्हती, ती राजकीय लोकांचा तो आखाडा होता आणि ती अशांतता कमिटी होती. आणि म्हणून ती रद्द करून त्याऐवजी मी 70 मोहल्ला कमिट्या केल्या होत्या
एकट्या भिवंडीत?
एकट्या भिवंडीमध्ये. आणि मग पुन्हा त्याची रचना अशी केलेली होती की खूप सर्व थरातील लोकांना त्याच्यामध्ये प्रतिनिधित्व दिलेलं होतं. त्याच्यामध्ये taxi driver, rickshaw driver, loom worker, शेतमजूर, शेतकरी, वकील, डॉक्टर, दुकानदार, पण त्या हद्दीत राहणारे, प्रत्येक जमातीच्या कमीत कमी 5 महिला, त्या हद्दीत राहणारा प्रत्येक मीडियाचा माणूस त्या कमिटीचा अध्यक्ष केला. आणि त्याच्यानंतर मग <clears throat> प्रत्येक कॉन्स्टेबल आणि हवालदार त्यांचं वाटप केलं आणि दोन दोन तीन तीन लोकांच्याकडं एक एक कमिटी दिली. तर त्या लोक हवालदार आणि कॉन्स्टेबलला त्यांचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष केलं आणि या लोकांना सांगितलं की तुम्ही दर 15 दिवसांनी मीटिंग बोलवली पाहिजे आणि ती पोलीस स्टेशनमध्ये नाही तर मग त्या हद्दीतील मंदिर, मशीद, धर्मशाळा, पार, मोकळी जागा, पटांगण वगैरे असेल तिथं घ्यायला सुरुवात केली पाहिजे. आणि काळजी एवढीच घेतली की जे डायहार्ड क्रिमिनल्स होते किंवा कम्युनलिस्ट होते, जातीयवादी विचाराचे लोक होते, अशांना फक्त बाजूला केलं, बाकी सगळ्यांना प्रतिनिधित्व दिलं. आणि मग काय झालं की हे लोक ज्यावेळेला रामलाल आणि अब्दुल्ला हे सतत एक वेळा भेटायला लागले तेव्हा रामलालच्या लक्षात आलं की अरे या अब्दुल्लाला काही मी जे ऐकतो वाचतो त्याप्रमाणे 4 बायकांनी 25 पोराचं लेंडार असं काहीच नाही, याला माझ्यासारखी हा अब्दुल्ला कधी पाकिस्तानचा विचार करत नाही, यालाच माझ्यासारख्या समस्या आहेत, याच्याकडे पाणी येत नाही, याला लाईट मिळत नाही, याच्याकडे कचरा असतो. आणि मग एकमेकांचे ते मित्र बनायला लागले. रामलाल आणि अब्दुल्लाच्या लक्षात आलं की रामलाल म्हटलं की बाहेरचे मुसलमान बदमाश असतील, पण माझ्या मोहल्ल्यामध्ये राहणारा अब्दुल्ला हा काही बदमाश नाही, त्याला मला मारायचं काही कारण नाही. ते मित्र बनले. दुसरा एक रिफॉर्म जो आणला की त्या मोहल्ल्यात घडणाऱ्या सगळ्या प्रकारच्या घटना, सिव्हिल असतील, क्रिमिनल असतील, कचऱ्याहून असतील, शेजारच्या असतील वगैरे, या सगळ्या या कमिटी पुढे निर्णयाला आणल्या आणि त्याचं अध्यक्षपद आम्ही त्या शिपायाकडे दिलं किंवा हेड काउन्सिलरकडं. आणि मग तिथलेच आरोपी, तिथलेच फिर्यादी, पंच खरं काय खोटं काय वगैरे हे सांग. म्हणजे शिवाजीच्या काळामध्ये जी गावकी पद्धती होती त्याचं आधुनिक पद्धतीनं पुनरुज्जीवन केलं. त्यामुळे प्रचंड गुन्ह्यांची संख्या कमी झाली. <clears throat> आणि त्याच्यावरतीच मग RR पाटलांनी मला बोलवून मग हा प्रयोग समजून घेतला आणि तंटामुक्त योजना महाराष्ट्रामध्ये सुरू केली.